एकाच घरात दोन पक्षाचे लोक कसे राहू शकतात असा वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. नवनीत राणा यांनी सरळ चंद्रशेखर बावनकुळे यांना बाहेरच म्हटलं तर नवनीत राणा आणि रवी राणा यांचा संसारिक विषय नव्हता, हा राजकीय विषय होता. बावनकुळे यांचा अपमान केला आणि तिखट भाषेत सांगितलं असल्याचंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. अजून निवडणूक आणि मतदान व्हायचं आहे. तिखट भाषेत आणि गरमीने बोलत असाल तर हा अंदाज भाजपनं घेतला पाहिजे. कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं. आज बावनकुळे यांना म्हटलं, उद्या तुम्हाला म्हटलं जाईल तुम्ही बाहेरचे आहात. तेव्हा या सर्व विषयांचा विचार करता उद्या देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा म्हटलं जाईल की तुम्ही बाहेरचे आहात. एका घरावर दोन झेंडे लावणार की काय? हिंदुस्थानातील पहिलं उदाहरण आणि राणा दाम्पत्य हे जोडपं आहे. तेव्हा या सर्व गोष्टींचा विचार करता एका घरात दोन पक्षाचे लोक कसे राहू शकतात असा संतप्त सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला. तू भाजपमधून लढ, मी स्वाभिमानीमधून लढतो अशी तिखट प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली.
मला असं वाटते का रवी राणांनी हा स्वाभिमान टिकून ठेवला, खरं तर त्यांना शाबासकीच द्यावं लागेल का नवनीतजी भाजपामध्ये गेल्यावरही नवनीत राणा त्यांच्या घरावर स्वाभिमानाचा झेंडा कायम ठेवा. BJPचा झेंडा कुठं लागेल? पुन्हा प्रश्न आहे, संभ्रम निर्माण करणारा आहे. म्हणजे एक बाजू त्यांनी पुन्हा मोकळी ठेवलेली आहे. केंद्रात जर काँग्रेसची सत्ता आली तर पुन्हा रवी राणा राष्ट्रवादी काँग्रेस एक बाजू पुन्हा ठेवलेली दिसतं. त्यांच्या बोलण्याचा अर्थ फार स्पष्ट आहे आणि त्यांनी एक बाजू पुन्हा सेव्ह करून ठेवलेली आहे का नवनीतजी भाजपात आहे, मी जाऊ शकतो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. सत्य त्या पलटानंतर सत्तेसोबत आम्ही असलो पाहिजे. एकंदरीत हीच व्यवस्था त्यांनी त्यांच्या भाषणातून क्लिअर होते. याचा विचार मला वाटतं सगळ्या भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या आणि मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे का एका घरात दोन पार्टीचे लोक, नवरा अलग आणि बायको अलग, हे कसं राहू शकते? याच्यावर PhD केली पाहिजे. PhD करणं फार महत्त्वाचे आहे. आम्हीसुद्धा वाटते मी तो प्रयत्न करेल का एक माणूस पण नेमणार आहो का पत्नी भाजपात असल्यावर आणि पतिदेव हे स्वतःच्या पक्षात असल्यानंतर नेमकं ते कोणत्या पक्षात आहे याचं संशोधन आपण केलं पाहिजे आणि त्याचा विचार चिंतन मंथन मतदारानं पण केला पाहिजे. खरं तर बावनकुळेजी हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे आणि ते भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहे. आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणजे राज्याचे ते नेते आहे.
म्हणजे आपण जर पाहिलं, देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नेते नाही आहे, भाजपचे नेते आहे सध्या बावनकुळे. आणि असं असताना त्यांचं बाईट मी ऐकलं नवनीतजी राणाचं, का आमच्या नवरा बायकामध्ये बाहेरच्यांनी बोलू नये. भाजपचा प्रदेश अध्यक्ष बाहेरचा होतो आहे. हे किती केवळ आणि प्रकार आहे हा. गरज सरो वैद्य मरो. बावनकुळेंनी तिकीट आणण्यासाठी मदत केली, त्यांनी प्रचार केला, मला एक दोन फोन बावनकुळेंनी स्वतः केले. आणि मग असं असताना तिकीट भेटल्याबरोबर ते बावनकुळेला विसरले आता, मग देवेंद्रजीला विसरणार. आणि सत्ता जर पलटली आणि काँग्रेसची आली तर मग ते मोदीजीला आणि शहाला पुन्हा विसरणार. अशीच एकतरी आम्ही जर पाहिलं तर भाषा दिसत आहे. आणि हे आता भाजपच्या कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे. आता त्यांचे नेते देवेंद्रजी होऊ शकते, त्यांचे नेते अमित शहा होऊ शकते, त्यांचे नेते मोदीजी होऊ शकते, पण बावनकुळे होऊ शकत नाही. याचा अर्थ खरं तर काय आहे तो निघाला पाहिजे.